वर्ष पक्षामध्ये काहीच काम केलं नाही.
असं कसं कोण म्हणू शकेल? आम्ही बघतोय ना तुम्ही काम करताय ते, तर नाही केलं असं कसं म्हणू शकतो?
हा, पक्षासाठी आंदोलन केली, पक्षासाठी तडीपार झालो, केसेस अंगावर घेतल्या आणि तरी पण आहे ना पक्षाचं मत मोजवायला अधिकार नाही.
केली 100% केलंय, घेतलंय, केलंच आहे. हे कुणालाही नाकारू शकतच नाही कुणी, हे कुणीच नाकारू शकत नाही.
हा, कुणीतरी म्हणावं की बाबा पक्षासाठी मी हे करतोय.
विजयराव, ऐका की तुम्ही, तुम्हाला अविनाश दादांना तुम्ही विचारलं ना, त्याच्यावर काय केलं माहितीये का त्यांनी?
माणसं आंदोलन करतात, पक्षासाठी तडीपार होत्यात.
प्रत्येक गोष्टीला असतो सर. बशीरवालांनी एक फोन केला की आम्ही लगेच येतो. अपरात्री असो, कुठल्याही दिवशी असो, काही असो.
ऐका की विजयराव गैरसमज.
नमस्कार, मी भाजपा नगरसेवक विजयकुमार काटवटे. गेले 20 ते 25 वर्ष भारतीय जनता पार्टीचा, फक्त भारतीय जनता पार्टीचंच काम करतो. नाही, आत्ता जी नवीन आहेत मी त्यांच्याबद्दल तक्रार करत नाहीये किंवा काय करत नाहीये. त्यांना प्रोटोकॉल माहिती आहे का नाही माहीत नाही मला. त्यांना मी विचारलं की बाबा असं असं आहे, आम्ही 25-25 वर्ष पक्षामध्ये काम करतो, पक्षामध्ये काम करत असताना तुम्ही आमचं मत गृहीत धरलं जाणार आहे का? तर ते म्हणतात की आम्हीच तुमच्यापेक्षा नंतरच आहे, तेव्हा आम्ही तुमच्या पुढे काय बोलू शकत नाही.
पण एकीदा म्हणजे पक्षामध्ये एखाद्या कार्यशाही चालू झाली का, म्हणजे तुम्हाला डावलण्याचा विषय म्हणलं?
काय माहीत मला, मी त्याचा विचार काहीच करत नाही. माझं प्रामाणिक मत फक्त मांडतोय मी की पक्षातला हा माणूस काम करतोय, ही माणसं काम करतात, तर त्यांना तुम्ही पदावर घ्या. आम्हाला पदावर घ्यायचं तर बाजूलाच राहिलं, पण आम्ही बोलू सुद्धा शकत नाही. 25-25 वर्ष काम करून सुद्धा आज आम्ही पक्षातल्या कुठला विचार सुद्धा मांडू शकत नाही की हे करा ते करा. आज ज्यांना ज्यांना वरिष्ठांना फोन करतोय ते म्हणतात विजयराव तुम्हाला घेतो, आम्ही पदावर घेतो. आज सांगायचं त्यांनी 8 वर्ष झालं कुठल्याही पदावर घेतलं नाही मला. मग शेवटी 8 वर्षांनी तरी त्याचं काहीतरी हे होणार ना. 8 वर्ष जर का तुम्ही डावलताय मला, आज माझं नाही, मी आज चौकटीत, आज पक्ष आपला आहे, पक्ष आपला आहे, मी कधीच पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका घेतली नाही. मला भूमिका घ्यायची पण नाही पक्षाच्या विरोधात. आज पक्ष जे सांगेल ते अजून सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करायला तयार आहे. पण जे चांगले काम करतात त्यांना तर तुम्ही पदावर घ्या. भविष्यात तळमळीने जे काम करतात, पक्षासाठी काम करतात, त्यांना तर तुम्ही पदावर घ्या. आज जर का नुसते स्वार्थासाठी टेंडरसाठी जे आलेत त्यांना नका कामावर पदावर घेऊ. जे प्रामाणिक
असे कोण आहेत? असे कोण आहेत टेंडरसाठी आलेले?
सगळ्यांना माहिती आहे.
पक्षात आहेत का सर?
हो, काही काही असे पदाधिकारी आहेत की ते फक्त स्वार्थासाठी पक्षात आले. त्यांनी खरं आहे का नाही, त्यांनी काम करावं पक्षाचं, मी असं म्हणत नाही त्यांनी काम करू नये, त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं, त्यांचं तिथं फायदा होत असेल काम करावं, मी मला कुणाचाही विरोध नाही. पण एक क्रायटेरिया ठेवा तुम्ही की जे पक्षात तळमळीने पक्ष वाढवण्यासाठी काम करतात त्यांना तुम्ही पदावर ठेवा. का तर आपला पक्ष कायमस्वरूपी सत्तेत राहायला पाहिजे. जर का आत्ता तुम्ही एक नाही थोडंसं माझा मित्र आहे, माझ्या जवळचा आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय, माझा माणूस आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय, त्याच्या नादात आहे की नाही पक्षाचे विचार, पक्षाची ध्येय धोरणं बाजूला जातील. आपल्याला पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाचे विचार हे कायमस्वरूपी पुढच्या पिढीला द्यायचे, आपल्यापुरतं मर्यादित ठेवायचे नाही आहेत. आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. अजून भविष्यात 25 वर्ष आपली सत्ता मोदी साहेब कसे राज्य करतील देशावर आणि महाराष्ट्रावर फडणवीस साहेब कसे राज्य करतील हे बघायला पाहिजे. आपल्या विचाराची माणसं जी प्रामाणिकपणे काम करतात, कुठलाही स्वार्थ न बघता जे काम करतात त्यांना तुम्ही पदावर घ्या. जे स्वार्थासाठी आहेत फक्त त्यांना थोडंसं हां पक्षामध्ये काम करू दे त्यांनी, पण महत्त्वाच्या पदावर ठेवू नका. कारण महत्त्वाच्या पदाचा वापर करून ते काही लोकांना ब्लॅकमेलिंग करू नये किंवा टेंडर घेऊ नये, ह्याचा वापर होऊ नये, एवढीच विनंती. दोन्ही महाराज साहेब आज एवढे ताकदीने पक्षामध्ये आहेत, एवढी ताकद आहे आपल्या पक्षाकडं. आज दोन्ही महाराजांमुळं आज पक्ष खूप मोठा झाला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राजे आहेत किंवा आमदार खासदार जे आहेत हे प्रत्येकजण ताकदीचं आहे. सगळे अतुल बाबा असतील किंवा आमचे मनोज घोरपडे जात असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष मंत्री जयकुमार भाऊ गोरे असतील, ह्या सगळ्यांनी पक्ष ताकदीने आत्ता वाढवला. त्यांनी खूप चांगले कामं करतात. एवढी चालले ते तळागाळातला माणूस जो पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतो त्याला घ्या आणि जे प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात त्यांना डावलू नका. जे 20-20 25-25 वर्ष जे काम करतात, सगळ्या मंत्र्यांना आमदारांना खरंच विनंती आहे की तुमच्याबरोबर जे कामं करतात पक्षाची प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांचे विचार फक्त घ्या, त्यांना पदावर नका ठेवू. मी म्हणत नाही की आम्हाला हे पद द्या किंवा आम्हाला ते पद द्या, आम्हाला पदाची सुद्धा अपेक्षा नाही आता. पण कुठंतरी विचार, कुठंतरी तळमळीने सांगत असतो आम्ही की बाबा साहेब खरंच हे महत्वाचं आहे, हा माणूस चांगला आहे, कुठंतरी विचार तरी घ्या. तिथं विचारलं जातं नाही ते तुमचं क्रायटेरिया तुम्ही बसत नाहीये, वर्ण पक्षाने क्रायटेरिया दिलाय त्यात तुम्ही बसत नाही, त्यामुळे तुमचं मत घेत नाही.
नेमकी
असे सांगणारे नेमके कोण आहेत तुम्हाला?
पक्षाचे पदाधिकारी इथले, इथले पदाधिकारी ज्यांनी मी मिटिंगला इथं सकाळी आलो, मिटिंगमध्ये त्यांनी 20 जणांची यादी वाचून दाखवली, त्यात माझं कुठेही नाव नाही.
कोण आहेत ते पदाधिकारी? कोण आहेत? काय नावं काय?
मी त्यांना विचार
नाही, जे डावलत आहेत त्या पदाधिकाऱ्यांचं नावे काय? जे तुम्हाला डावलले जात आहे असं म्हणताय तुम्ही.
जे आत्ता पदाधिकारी इथं आलेले होते त्यांना यादी कोणी दिली मला माहीत नाही, कुठली यादी कुठल्या क्रायटेरियाप्रमाणे दिली ते माहीत नाही मला.
हां हां.
पण त्यांनी एक नाही सगळ्यांनी 20 जणांची यादी वाचली, ते यादीमध्ये एक नाही माझं कुठेही नाव नाही. मी त्यांना विचारलं की बाबा मी प्रामाणिकपणे 20 वर्ष
तुम्ही कुणाला विचारलं असं विचारतोय आम्ही. तुम्ही विचारलं कोणाला?
नक्की कोणाला विचारलं?
पक्षश्रेष्ठींनाच विचारलं इथल्या, काय गोसावी आहेत, बलचेटवार आहेत,
कोण?
तुम्ही म्हणतो ना असं.
ह्यांना मी विचारलं की बाबा असं काय आहे किंवा हे आमचं नाव का नाही, 20-20 25-25 वर्ष आम्ही काम करतोय पक्षामध्ये, आमचं मत सुद्धा विचार घेतलं जात नाही तुमच्याकडून.
या दोघांमुळे भाजपची बदनामी होते वाटते का तुम्हाला?
नाही, हे जर मी सांगू शकत नाही, कारण मी माझ्या पक्षाची बदनामी करू शकत नाही, कारण ह्या निगेटिव्ह विचार मी मांडू शकत नाही कुठले.
नाही, त्यांच्यामुळं.
माझ्या पक्षाचं काम चाललं आहे फक्त प्रामाणिकपणे एक नाही, जे काही पाठीमागचे 25-25 20-20 25-25 वर्ष काम करणारे जे पदाधिकारी आहेत त्यांचं मत तुम्ही ह्या रचनेमध्ये घ्यावं आणि वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवावी की बाबा वरिष्ठांनी जरी सांगितलं असेल की 25-25 वर्ष जर का काम करत असतील आणि त्यांचे मतं तुम्ही घेऊ नका, तर ते खोडून त्यांची मतं विचारात घ्यावी, अशीच मी सर्वांना विनंती आहे. बावनकुळे साहेबांना पण विनंती आहे की जे जे पूर्वीपासून 20-20 25-25 वर्ष पक्षामध्ये काम करतात त्या लोकांची मते पक्षवाढीसाठी घ्यावीत, ही नम्र विनंती.
तुम्ही
नाही, मी दादांचं मत मी PA म्हणून काम करतो दादांबरोबर. दादांची जी काही काम आहे ती प्रामाणिकपणे करतो, पण मी पक्षाच्या इथल्या कामात दादांना इंटरफेअर करत नाही. मी म्हणजे दादांना सांगत नाही हे करा ते करा, कारण आता कसं झालंय, इथं दोन महाराज आहेत. शेवटी कसं असतो, जो तो ज्याला त्याला एरिया दिलेला असतो की तू त्या एरियातलं तुम्ही बघायचं, प्रत्येकाने प्रत्येकाला एरिया वाटून दिलाय, त्यामुळे कोण कोणाच्या ह्याच्यात मध्यस्थी करत नाही. त्यामुळे मी पण दादांना सांगत नाही की तुम्ही इथं मध्यस्थी करा. इथं ह्या दोन महाराजांनी जे काही ठरवतील महाराज साहेब, पण महाराज साहेबांनी ठरवण्याच्या वेळेस जे खालचे पदाधिकारी त्यांनी सुद्धा एक नाही विचार करावा. महाराजांना माहिती नसेल एखादी गोष्ट तर ती माहिती करून द्यावी किंवा महाराज साहेब असं असं आहे गोष्ट आणि ह्या गोष्टीत आपल्याला लक्ष घातलं पाहिजे.
तुमची नाराजी स्थानिक पदाधिकाऱ्यांशी आहे, नेत्यांशी नाही.
हां, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही. माझी नाराजगी ही स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही.
तुम्ही
फक्त ते जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी प्रॉपर क्रायटेरिया, प्रॉपर जुन्या व्यक्तींना बरोबर घेऊन पक्ष हे करावा.
तुम्ही
नेत्यांची कुठल्याही माझी नाराजगी नाही.
स्थानिक नेते आपलं स्थानिक पदाधिकारी तुम्हाला डावलत आहेत.
आता डावल त्याचंच म्हटलं पाहिजे ना, कुठल्याच ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही, पदावर घ्यायचं नाही, कुठल्याही विचारात घ्यायचं नाही, निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बूथ द्यायचं नाही. म्हणजे आम्ही ज्या बूथवर नगरसेवक असताना आमच्याकडे 6-6 बूथ आहेत, पण ज्यावेळेस इलेक्शन लागतं त्यावेळेस 6 बूथवर आम्ही नाही म्हणत, एकच बूथ फक्त आम्हाला द्या, कुठलंही एक बूथ द्या, ते एक बूथ दिलं जातं. म्हणजे काम करतोय मी, 6 बूथ सक्रिय मी आहे, सगळे बूथ रचना पूर्ण आहेत, सक्रियचा फॉर्म भरलाय, सगळं चालू, पण एखादं बूथ द्यावं ना की बा हे बूथ तू सांभाळ, असं सुद्धा नाही. काहीतरी कोणतरी काहीतरी सांगायचं, तो चंद्रकांत दादांचा PA आहे, तो पुण्यालाच काम करतो, असं चुकीचं हे करायचं.
वरिष्ठांशी काय संपर्क साधलाय का तुम्ही?
साधले की दोघा तिघांना फोन केला, पण मीटिंगमध्ये म्हणून सांगितलं, म्हणून ठीक आहे म्हणलं असू दे.
कुणाशी?
मग मी आपलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला सुरुवात केली. कारण शेवटी जी भूमिका आहे ही माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाहीये, ही माझी पक्ष वाढीसाठी, पक्षाची ध्येय धोरणं वाढीसाठी आहे, तात्पुरतं पक्षासाठी नाही. मी गेले 25 वर्ष प्रामाणिकपणे काम करतो, पक्ष सत्तेत नसताना सुद्धा मी काम करतो.
तुम्ही जिल्हा सरचिटणीस होता, मोठ्या पदावर भाजपमध्ये होता आणि आता शहर अध्यक्ष पदसाठी तुम्ही इच्छुक आहे, म्हणजे वरून खाली
नाही नाही नाही, निवडीसाठी इच्छुक नाही मी, कुठल्याही पदासाठी इच्छुक नाही मी.
म्हणजे नेमकी नाराजी कशाबद्दल? शहर अध्यक्ष पदाच्या यादीत नाव नाही म्हणून की काय?
शहर अध्यक्षी नाही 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 नाही, शहर अध्यक्षाची निवडणूक होती आज.
हां हां.
आज इथं मिटिंगला सगळ्यांना बोलवलं होतं. शहराध्यक्षाची निवडणूक होती. निवडणूक म्हणजे यादीमध्ये जी जी बाबा इच्छुक आहेत त्यांची नावं देण्याची प्रक्रिया चालू होती. त्याच्यामध्ये आम्ही जे वरिष्ठ म्हणजे आम्ही जे काम करतो त्या सर्वांनी स्वतःची मतं नोंदवावी असं सांगितलं की मी त्यांनी 20 जणांची यादी दिली. त्या 20 जणांच्या यादीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची नेत्यांची नावं आहेत की तुम्ही यांच्या यांच्याकडून मत नोंदवून घ्या. पण 20-25 वर्ष काम करणारा तळमळीने काम करणाऱ्या माणसांचं जर का तुम्ही त्या यादीमध्ये नाव घालत नसाल की फक्त शहर अध्यक्षाला हा इच्छुक आहे म्हणजे माझं नाव नाही, जे 4-5 जण इच्छुक आहेत त्यांची नावं त्यापैकी एक नाव सुचवण्याचं सुद्धा मला आता अधिकार नाही.
अधिकार.
म्हणजे भाजपमध्ये लोकशाही आता राहिली नाही.
बरं, जी 20 जणांची नावं आहेत त्यामध्ये गेल्या 5-6 वर्षात आलेली लोक किती आहेत, त्यांना अधिकार दिलाय बोलण्याचा?
म्हणजे भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही.
निम्म्याच्या वर नवीनच आहेत आता.
होय,
म्हणजे जुन्या लोकांना अधिकारच नाही.
नाही, जुनी 1-2 असतील,
असं असं म्हणायचे का तुम्हाला?
पण जी 20-20, 25 वर्ष काम करणारी जी आहेत, जी प्रामाणिकपणे काम करत होती, पक्ष वाढवण्यासाठी काम करत होती, जी आतापर्यंत सक्रिय आहेत, मी म्हणतो की जी सक्रिय आहेत त्यांची तरी नाव घ्या. जी पक्षामध्ये आतापर्यंत काम करतात, जी जुनी आहेत आणि आतापर्यंत पक्षामध्ये काम करतात, जी सक्रिय आहेत, त्यांचा तरी विचार घ्या. विचार फक्त घ्या की बाबा हा शहर अध्यक्षासाठी इच्छुक आहे म्हणून, एवढंच फक्त किरकोळ होतं.
जुने.
त्याच्यात सुद्धा नाव घ्यायला तयार नाही.
म्हणजे असं म्हणायचं का तुम्हाला की सातारा जिल्ह्याच्या भाजपमध्ये लोकशाही राहिली नाही, असं म्हणायचं का तुम्हाला?
लोकशाही राहिली नाही असं म्हणायचं नाही. फक्त जे ठराविक 1-2 पदाधिकारी असतात त्या कुरघोड्या करत असतात आणि त्या कुरघोडीमुळे अख्खा पक्ष बदनाम होत असतो. तर जे दोन चार पदाधिकारी आहेत जे कुरघोड्या करतात ह्या गोष्टींवर, त्यांना फक्त पक्षांनी विचार करावा त्यांच्याबद्दलचा आणि त्यांच्याबद्दलचं पक्षांनी ठरवावं, निर्णय घ्यावा.